हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जो विचार दिला 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यांच्या पावलांवरती मार्गदर्शनावरती Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब हे काम करतायत. गेल्या 1.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने जोमाने काम झालं आणि जे जोरात काम सुरू होतं संपूर्ण Maharashtra बघतोय आणि त्या माध्यमातून चोपडा तालुक्यामध्ये आमदार लता सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जोरात काम चालू असल्यामुळे जनतेला याच्यावरती कामांवरती विश्वास आणि कामं होत आहे या भावनेतनं चांगल्या विचारातून कार्यकर्ते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. अडावद, चहार्डी, धुप, वडती या गावाच्या कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यांचं मी स्वागत करतो. आणि भविष्यात भरपूर ठिकाणून म्हणजे आपल्या पूर्ण चोपडा तालुक्यातनं बरेच जण प्रवेश करायला इच्छुक आहेत, पण जे विकासाचा दृष्टिकोन ठेवतील आणि ते विकासामध्ये राजकारण करणार नाहीत, विकासाचा ध्येय डोळ्यासमोर ठेवून आमच्याबरोबर येतील, आम्ही त्यांना प्रवेश नक्की देऊ. आम्ही नक्कीच या तालुक्याच्या विकासामध्ये जे येतील, जे हातभार लावतील त्यांना बरोबर घेऊन खांद्याला खांदा लावून काम करण्याचा आमचा विचार असल्यामुळे नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या सहकार्याने सुद्धा शिवसेनेचा मोठ्या प्रमाणात लोकांचं इथे वाढ होते, हा एक आनंदाची गोष्ट आहे.